नमस्कार मंडळी, तर चला पाहूया ओव्याचे फायदे. पचन सुधारते. ओवा खाल्ल्यामुळे शरीरावर अनेक चांगले फायदे होतात. त्यातील सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे यामुळे पचनक्रिया सुधारते. याचे कारण म्हणजे ओव्यामध्ये अनेक गुणधर्म असतात. सर्दी वातावरणातील बदलाचा आपल्या शरीरावर खूपच परिणाम होत असतो. सर्दी, खोकला अशा आरोग्याच्या समस्या वारंवार होत असतील तर त्यावर ओवा अत्यंत फायदेशीर आहे. पचनक्रिया. जेवल्यानंतर ओव्याचा मुखवास खाण्याने पचनक्रियेमध्ये हळूहळू सुधार होतो. अतिप्रमाणात जेवण झाल्यास किंवा अपथ्यकारक पदार्थ खाल्ल्याने देखील अपचनाचा त्रास होतो. सर्दी खोकला झाल्यास तसेच कफ कमी करण्यासाठी ओव्याची धुरी घ्यावी किंवा ओवा तव्यावर गरम करून कपड्याच्या पुरचुंडीने त्याचा शेक छातीला द्यावा. या उपायाने तुम्हाला नक्कीच आराम भेटेल. पित्ताचा त्रास होत असेल तर ओवा खाणे तुमच्यासाठी अत्यंत हितकारक आहे. पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी ओवा, सैंधव मीठ आणि सुंठ एकत्र करून त्याची पावडर घ्यावी. त्यामुळे लवकरच आराम मिळतो. सांधेदुखीचा त्रास होत असेल तर ओवा गरम करून त्याचा शेक घेतल्यास त्वरित म्हणजे लवकरच आराम मिळतो. वजन कमी करण्यासाठी ओव्याचे पाणी घ्यावे, कारण ओव्याच्या पाण्याने चयापचय शक्ती वाढते. त्याचे पाणी तयार करण्यासाठी 1 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा ओवा टाकावा. कानदुखी. कान दुखत असेल तर ओव्याच्या तेलाचे काही थेंब कानात घालावेत. त्यामुळे कान ठणकणे कमी होते, दुखणे पूर्णपणे बरे होते. दातदुखी. दातातील इन्फेक्शनमुळे दात दुखणे किंवा हिरड्या सुजण्याची समस्या निर्माण होते. दात दुखत असल्यास होणाऱ्या वेदना इतर कोणत्याही वेदनेपेक्षा अधिक असतात. त्यामुळे त्यावेळी दम्याचा त्रास कमी करण्यासाठी गुळाचा वापर करून दिवसातून 2 वेळा ओवा खावा.
जुलाब होत असतील तर दिवसातून 2 वेळा ओव्याचे पाणी प्यावे. जुलाबाच्या त्रासावर ओवा खूपच फायदेशीर आहे. ताप आला असेल तर ओवा आणि दालचिनीचा काढा घ्यावा. त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होण्यास खूप मदत होते. ओवा आणि सैंधव मीठ एकत्र घेतल्याने जंताचा त्रास कमी होतो. वाताचा त्रास असलेल्या लोकांनी हातावर आणि पायावर ओव्याच्या तेलाने मालिश करावी, तेही नियमितपणे.